आपलं YouTube channel the traveller.
फिरावं फिरावं मस्त
Good morning, स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब चॅनल the ट्रॅव्हलरमध्ये. तर आज कोकणातला दुसरा दिवस आहे. तर आज आत्ता सकाळी ब्रेकफास्ट झालेला आहे आमचा. तर आत्ता प्लॅन असा आहे की दिवेआगरला बीचला जाऊन त्या मुलांना काही फोटोशूट करायचे. तर फोटोशूट झाल्यानंतर हरिहरेश्वरला जाऊन त्यानंतर श्रीवर्धनला येऊन स्टे करायचं, असा प्लॅन आहे आजचा तरी. तर आजच्या दिवसाची सुरुवात श्री गणेशापासूनच करू आपण. दिवेआगरमधील हे श्री सुवर्ण गणेश मंदिर, त्या मंदिराची एक इंटरेस्टिंग स्टोरी, यश स्टोरी अशी आहे की सत्त्याण्णव साली साधारणतः एक द्रौपदी पाटील इथली स्थानिक शेतकरी आहे महिला, ते नांगरणी चालू असताना त्यांना तांब्याचा एक बॉक्स सापडला मोठा. त्या बॉक्समध्ये बारा किलोपेक्षा पण जास्त वजनाची गणेश मूर्ती होती. तर त्या मूर्ती सापडली आणि त्यांनी त्या मूर्तीभोवतीच हे गणेश मंदिर बांधलेलं आहे. चला तर मग आता आपण दर्शन घेऊ श्री सुवर्ण गणेश मंदिराचं. दिवेआगरमध्ये बाप्पांचं दर्शन घेऊन आता बाप्पांच्या बाप्पांचं दर्शन म्हणजे हरिहरेश्वर चाललेलं आहे आम्ही. हरिहरेश्वर इथून पस्तीस किलोमीटर आहे. एक तास लागेल हरिहरेश्वर पोहोचायला. मग घेऊया तिथं हरिहरेश्वरला महादेवांचं दर्शन. दिवेआगर सोडल्यानंतर श्रीवर्धन हरिहरेश्वरकडे जाताना आपल्याला सुंदर असा नजारा पाहायला मिळतोय. हरिहरेश्वर मंदिराचं प्रवेशद्वार आहे. इथून असाच रस्ता जातोय हरिहरेश्वर मंदिराकडे. रायगड जिल्हा श्रीवर्धन तालुक्यातील श्री हरिहरेश्वर शिवमंदिरामुळे याला दक्षिण काशी सुद्धा म्हटलं जातं. हे भारतातील एक पवित्र स्थान मानले गेलेले आहे. हरिहर म्हणजेच विष्णू आणि शिव. श्री हरिहरेश्वर हे पेशव्यांचं कुलदैवत असून याला टेम्पल भू टेम्पल सिटी किंवा देवभूमी असेही म्हणतात. अगोदर कालभैरवनाथाचं दर्शन घेऊन नंतर श्री हरिहरेश्वराचं दर्शन घेऊ घेत घ्यावं लागतं त्या ठिकाणी. या ठिकाणी दोन समुद्र किनारे आहेत, एक मंदिरासमोर आणि दुसरा समुद्र किनारा आहे तो एम टी डी सी रिसॉर्टच्या समोर आहे. श्री हरिहरेश्वराचं दर्शन करून गँग निघालेली जेवायला. आज सोमवार म्हणून काय कोणाला म्हणजे आम्ही सोडलं तर बाकी कोणी नॉनव्हेज खाल्लेलं नाही. तर आज आज काय खायची?
Non veg.
Non veg नॉनव्हेजमध्ये काय खाणार पण?
आर्यन, काय खायची इच्छा आहे? नॉन व्हेज नॉन व्हेज ना? काय, चिकन का फिश? बरं बरं ठीक आहे.
चिकन is love आहे ना.
हा, मग ठीक आहे. देवदर्शन पण झालेलं आहे, मग आज काय प्रॉब्लेम नाही नॉनव्हेज खायला तुम्हाला. हरिहरेश्वरला जेवण केल्यानंतर आता श्रीवर्धनला चाललो आम्ही. श्रीवर्धनला आजचा मुक्काम होईल. तर जेवण कसं काय झालं तुमचं?
एकदम मस्त जेवण होतं एकदम.
यश? एकदम भारी. पाठीमागे रवी.
छान जेवण छान जेवण होतं.
छान झालं ना जेवण?
पोट भर.
हम्म, आता श्रीवर्धनमध्ये जाऊन रूम घेऊन थोडा वेळ आराम करू आणि नंतर मग एक चार वाजता जाऊ परत बीचवर. दुपारी हरिहरेश्वरला जेवण झाल्यानंतर डायरेक्ट आम्ही श्रीवर्धनला आलो. खूप ऊन असल्यामुळं आम्ही रूम घेऊन आराम करण्याचा आधी निर्णय घेतला. आराम झाल्यानंतर आत्ताच थोड्या वेळापूर्वी श्रीवर्धनच्या बीचला आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता श्रीवर्धनचा बीच. हा दिवेआगर एवढा सहा किलोमीटर लांबीचा बीच नाही. हा बीच साधारणतः दोन पॉईंट आठ किलोमीटर लांबीचा आहे. म्हणजे थोडक्यात दिवेआगरच्या निम्माचा आहे. दिवेआगर सहा किलोमीटर लांबीचा बीच आहे. आता आर्यनचा टर्न आहे, माझा टर्न होऊन गेलेला आहे. आला आला मग एकदम कडक डिस्कशन चालले काहीतरी त्यांचं, कोण राईड मारायचे राहिले, कोण नाही, हॉर्स रायडिंग करायची राहिलेली. खाऊ गल्ली म्हटलं तरी चालेल श्रीवर्धनची. हा खाऊ, स्नॅक्स खाऊ. भूक लागली ना, काहीतरी स्नॅक्स घेऊ ना. हा, काय खाताय? चला, हा भेळपुरी काहीतरी, पाणीपुरी काहीतरी खाऊ. दुपारी आता एक्झर्शन झालं म्हणलं खायला पाहिजेच ना. हा, श्रीवर्धन आणि दिवेआगर या बीच मधला काय फरक सांगायचं म्हटलं तर श्रीवर्धन हा बीच डेव्हलप केलेला दिसतो या ठिकाणी. ह्या प्रकारे पूर्ण डेव्हलप केलेला आहे श्रीवर्धन बीच. डेव्हलपमेंट खूप चांगली केलेली, तर अशी डेव्हलपमेंट दिवेआगरला दिसत नाहीये. क्रॅब बनवले या ठिकाणी सेल्फी पॉईंटसाठी. हे पाच पांडव. रवी, कोणत्या बीच आठवण येते हे पाहून?
बागा बीच का फीलिंग हो रहा है.
हा, बा बागा बीचला पण असंच लोकेशन आहे सगळं, same to same Baga beach.
एक नंबर.
Beach पाहिला तर थोडं गोवावाली फिलिंग येते. साईडला लाइटिंग वगैरे केलेली आहे यांनी आणि छान वाटते नजारा ओव्हरऑल. आपला YouTube channel the traveller.
हिंडावं फिरावं, मस्त मजेत जगावं.
Yes, life अशीच पाहिजे, हिंडावं फिरावं, मस्त मजेत जगावं.